नमस्कार नागरिकांनो, पुन्हा एकदा आपण या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक नवीन योजना घेऊन येत आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. तर या योजनेबद्दलची सविस्तर माहिती आपण या GRमध्ये बघणार आहे. बघा, राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी व त्यांच्या वयामध्ये येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी जे कोणते साधने उपकरणे खरेदी करण्याकरता ही योजना राबविण्यात येत आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना. तर बघा, महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय आहे, 6 फेब्रुवारी 2024चा हा निर्णय आहे. त्याची प्रस्तावना तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. बघा, आपण एकदा प्रस्तावना वाचून घेऊया. सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या 11.24 कोटी इतकी आहे. त्यापैकी सध्या स्थितीत 65 वर्ष व त्यावरील अंदाजित एकूण 10 ते 12% ज्येष्ठ नागरिकांना 1 ते 1.5 कोटी असे ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग दुर्लभ ग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने उपकरणे पुरविण्याची vayoshri yojana सुरू केलेली आहे. त्यानुसार अनेक अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणण्यासाठी आणि गतिशीलता, संप्रेषण, मोकळेपणाने जीवन जगता यावे यासाठी उपकरणे प्रदान करून तसेच त्यांचे मानसिक स्थिती म्हणजे मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र, त्यांचे मानसिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवून वयोमानानुसार अनुकूल समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, या पद्धतीची ही प्रस्तावना आहे आणि या पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. एका शॉर्टकटमध्ये इथे तुम्हाला सांगितलेला आहे. आता आपण बघूया पुढील माहिती. योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि याचे ध्येय व उद्दिष्ट. तर आताच मी तुम्हाला ध्येय उद्दिष्ट आताच सांगितलेले आहे की जे 65 वर्षाच्या वरील जे अपंग किंवा <clears throat> ज्यांचे मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित नाही आहे अशा लोकांसाठी, जे आजारी लोकं आहे त्यांच्यासाठी सरकार त्यांना मदत करत आहे. तर हा जो लाभ आहे हा डायरेक्ट त्यांचा 3000 रुपये लाभ जो आहे हा पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न खात्यात थेट लाभ वितरण करण्यात येईल. तर बघा, या पद्धतीची ही योजना आहे.
तर बघा, योजनेचे स्वरूप बघूया आता आपण. 3 नंबरवर आहे योजनेचे स्वरूप. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येतील. तर बघा, त्यामध्ये जसं कोणाला चष्मा लागला असेल, कोणाला श्रवण यंत्र लागलं असेल, टायपॉड आहे, स्टिक व्हीलचेअर आहे किंवा फोल्डिंग वॉकर आहे, कमोड खुर्ची आहे, नीब्रेस, लंबर बेल्ट आहे, सर्वायकल कॉलर आहे. तर इतक्या प्रकारचे उपकरणे ते खरेदी करू शकतात. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येईल. तर बघा, हा याचा फायदा आहे. त्यांच्या केंद्रामध्ये सुद्धा या योजनेद्वारे ते सहभागी होऊ शकते. तर याची निधी बघा, निधी अर्थसहाय्य जे आहे त्याचं वितरण कसं होणार आहे. राज्य शासनतर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल आणि थेट लाभ हा DBT प्रणालीद्वारे 3000 रुपयेच्या मर्यादित निधी वितरण करण्यात येईल म्हणते. आणि शिबिराचे आयोजन करणे बघा, सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. तर जे आपण म्हणतो सरकारी दवाखाना PHC, हे प्रत्येक गावागावात किंवा गावालगत तुम्हाला PHC ही मिळून जाते. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण, बेस्ट स्क्रीनिंग व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांची सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणीसुद्धा करण्यात येईल. तर या पद्धतीचं या GRमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर बघा, लाभार्थ्यांची तपासणी, त्यांचा प्रवास, अल्पोपहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थ्यांची नोंदणी, दस्तऐवज हाताळणी, कागदपत्र तपासणी, थेट लाभ DBTद्वारे वितरित करणे, तसेच लाभार्थ्यास लाभ प्रमाणपत्र वाटप करणे करिता प्रति लाभार्थी 200 रुपये अंदाजे खर्च अपेक्षित आहे. तर हा गव्हर्नमेंटनी ठरवलेला खर्च आहे. योजनेची अंमलबजावणी ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक व सहाय्य व विशेष आर्थिक सहाय्य अनुदान थेट लाभ म्हणजे DBT प्रणालीद्वारे अदा करण्याकरता सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय आयुक्त पुणे आणि जिल्हास्तरीय अंमलबजावणी समिती यांचा सहभाग असेल.
तर सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग योजनेच्या अंमलबजावणीवर देखरेख व नियंत्रण करेल. तर या पद्धतीची हा GR आहे. राज्य नोडल एजन्सी आणि यंत्रणा त्याचे ते गव्हर्मेंटनं सर्व काही पहिलेच आखणी केलेली आहे. प्रस्तुत योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करणे, कागदपत्राची तपासणी करणे, त्यांचे आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक गोळा करणे इत्यादी कामे नोडल एजन्सी किंवा केंद्रीय सामाजिक उपक्रम, त्याला CPSU याच्या माध्यमातून आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याद्वारे पार पाडण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड, अंमलबजावणी, देखरेख करण्याच्या उद्देशाने ग्रामीण भागाकरता जिल्हाधिकारी व शहरी भागाकरता आयुक्त महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येईल. तर बघा, जिल्हा स्तरावर जो जिल्हाधिकारी आहे, कलेक्टर, त्यांच्यामार्फतसुद्धा याच्यावर देखरेख राहील. महानगरपालिकेमध्ये त्यांचे आयुक्त असतात, त्यांचे सदस्य, सचिव, जिल्हा आरोग्य अधिकारी आहे, सहाय्यक आयुक्त आहे, समाज कल्याण अधिकारी आहे, हे सगळे यावर देखरेख ठेवतील. तर या पद्धतीचा हा GR आहे. त्यानंतर लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकषसुद्धा दिलेले आहे. त्यांचं जे वय आहे ते 31/12/2023 अखेरपर्यंत 65 वर्ष पूर्ण केली असली पाहिजे. तर त्यांचं 65 वर्षाचं जे वय आहे हे कंप्लीट होणं आवश्यक आहे. तर ते डिसेंबर 2023पर्यंत किंवा आधार कार्डासाठी अर्ज केलेला असावा, त्यांच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आधार नोंदणीसाठी पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल तर स्वतंत्र ओळख दस्तावेज असतील तर ते ओळख पटविण्यासाठी स्वीकारार्ह असेल. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र, BPL ration card किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजनेअंतर्गत इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत मिळाल्याचा पुरावा सादर करू शकता. तर उत्पन्न मर्यादा बघा, 2 लाखाच्या आत असणे आवश्यक आहे त्यांचं कौटुंबिक वार्षिक उत्पन्न. आणि सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था सरकारद्वारे उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. म्हणजे याआधी अशाच प्रकारच्या या योजनेचा किंवा त्या उपकरणाचा लाभ घेतला नसावा, असं हे स्वयंघोषणापत्र तुम्हाला द्यायचं आहे. पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात 3000 रुपये थेट वितरण प्रणालीद्वारे विहित केलेले उपकरणे खरेदी केल्याचे, मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थींचे प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत आयुक्त प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक पोर्टलवर 30 दिवसाच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील, अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. तर बघा, या पद्धतीचा हा नियम आहे. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% महिला असतील. त्याच्यात 30% हे महिलांचं दिलेलं आहे. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे आहे आधार कार्ड, मतदान कार्ड, बँक पासबुक, 2 फोटो, स्वयंघोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. तर या पद्धतीची ही प्रोसेस आहे. त्यानंतर आहे पोर्टल तयार करणे, योजनेबद्दल जागरूकता निर्माण करणे, नियंत्रण आणि मूल्यमापन याबद्दलसुद्धा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. आणि त्याचा जो खर्च आहे, महाराष्ट्र शासनाचा पूर्ण राज्याचा जो खर्च आहे तो इथे दिलेला आहे. आर्थिक भार, थेट लाभ खर्च आहे. बघा, इथे मानसिक अस्वस्थाने पीडित अंदाजे 12 ते 15 लक्ष राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ देणे अपेक्षित आहे. प्रत्येक पात्र लाभार्थ्यामागे 3000 रुपये इतकी रक्कम अदा करणे अपेक्षित आहे. तर DBT करिता इथे बघा 15 लाख मल्टिप्लाय 3000 रुपये असे त्याची एक टोटल दिलेली आहे. 450 कोटी, 450 कोटी इतका त्याचा थेट लाभ खर्च आहे तो इथे आपल्याला दाखवलेला आहे. आणि नोडल एजन्सी खर्च आहे तो सुद्धा इथे आपल्याला दाखवलेला आहे, तो आहे 30 कोटी फक्त. आणि कामाचे स्वरूप आहे पात्र लाभार्थ्यांची कागदपत्रे तपासणी, त्यानंतर त्यांचा आधार व्हेरिफिकेशन आणि बँक खाते व आधार जोडणी. तर या पद्धतीचं ते कामाचे स्वरूप दिलेलं आहे. शिबिराचे आयोजन, याचे शिबिरसुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्रात, उपजिल्हा रुग्णालय झालं, जिल्हा रुग्णालय झालं, अशा ठिकाणी याचे शिबिरसुद्धा लागणार आहेत. तर या पद्धतीचं हे शिबिर आयोजन आहे आणि लेखापरीक्षणसुद्धा इथे दिलेलं आहे. तर हा GR आहे maharashtra.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा GR बघू शकता. रवींद्रजी गोरवे हे यांचे उपसचिव आहे महाराष्ट्र शासन, त्यांची साईन या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आणि त्याच्या प्रतिलिपीसुद्धा इथे मुख्यमंत्री, राज्यपाल, सर्व जिल्हाधिकारी या पद्धतीची दिलेलं आहे. तर फार चांगली योजना आहे. जे 65 वर्षावरील जे वृद्ध लोक आहे त्यांनी नक्कीच या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. तर सविस्तर माहिती तुम्हाला या GRमध्ये दिलेली आहे, हे तुम्ही वाचून घ्यावी. अशाच माहितीकरता आपल्या या चॅनलला, Vidarbha computer education चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर कृपया कमेंट करा.